श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मंगळवार आहे आणि सोळा तारीख देखील आहे. तर आज किंक्रात आहे, याला करिदिन असं देखील म्हटलं जातं, कारण मकर संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रात आणि करिदिन म्हणून हा साजरा देखील केला जातो. या दिवशी कोणतेही शुभ काम करणे निषिद्ध मानले आहे. या दिवशी देवीने किंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून पाळला जातो. सर्वसाधारणपणे हा दिवस अशुभ मानला जातो, ही धार्मिक मान्यता आहे. तर हा किंक्रातीचा दिवस आहे. तर या दिवशी जे काही आपण उपाय करतो तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ होत असतो. म्हणजे पहा, आपली जी लहान मुले आहेत तर त्या ते सतत आजारी असतात, किरकिर करत असतात. त्याचप्रमाणे सतत मोबाईल पाहणं, टी व्ही पाहणं, कितीही घरातल्यांनी सांगितलं तरी देखील ते मोबाईल सोडत नाही, टी व्ही पाहत असतात, इतरांना उलट बोलत असतात. त्यांची तब्येत देखील चांगली नसते, नेहमी आजारी असतात आणि त्यामुळे ते कधीही अन्न देखील खात नाही किंवा जर आपण त्यांना भरवायला घेतलं तरी देखील ते खात नाही. अशा ज्या काही समस्या ह्या मुलांना नेहमी सतत होत असतात. तर आजचा दिवस खूप असा महत्त्वाचा आहे. तर या दिवशी आपण जे उपाय केले तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ हा होत असतो. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जे कोणी चॅनलवरती नवीन असतील आणि आत्ताच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहे तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लवकरात मिळून जाईल. आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट लिहायला अजिबात विसरायचं नाही. पंधरा तारखेला मकर संक्रांत होते आणि त्याचा आदला दिवस म्हणजे भोगी हा सण असतो. तर या दिवशी जे काही आपण भोगीच्या दिवशी देखील आपण उपाय केलेले आहेत आणि ते उपाय देखील खूप प्रभावी असतात, कारण त्यामुळे आपले जे भोग आहेत तर ते संपून जातात. त्यामुळे भोगीच्या दिवशी देखील आपण उपाय केलेले आहेत. त्याचप्रमाणे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रात, याला करिदिन असं म्हटलं जातं. तर या दिवशी आपण हे उपाय आपल्याला अवश्य करायचे आहेत, कारण या दिवशी केलेले उपाय हे खूप फायद्याचे ठरतात. तर पहा, कधी कधी आपली मुले ही खूप हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत. त्याचप्रमाणे जी काही आपली लहान मुले देखील आहेत, म्हणजे तुमची जर पाच सहा महिन्याची लहान बाळं असेल तर त्यांच्यासाठी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि जी तुमची मोठी मुलं आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला उपाय करायचा आहे. म्हणजे पहा, जर जी मोठी मुलं असतील तर त्यांच्या त्यांचे ग्रहदोष असतील किंवा नजरदोष असू द्या किंवा काही पितृदोष देखील असेल तर तो देखील दूर होईल. किंवा त्यांचं जर नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल किंवा त्यांना नोकरी लागत नसेल, म्हणजे त्यामुळे देखील अनेक समस्या ह्या येत असतात.
कारण जर आपल्याला नजर दोष असू द्या किंवा पितृदोष देखील असेल तरी देखील आपल्याला ह्या समस्या आहेत तर त्या उद्भवत असतात. त्यामुळे आपण जे काही उपाय केले तर त्याचा आपल्याला लाभ हा होत असतो. आणि हा करिदिन आहे तर ह्या करिदिनी दिवशी उपाय केल्याचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ हा होणार आहे. तर सगळ्यात म्हणजे जे तुमची पाच सहा महिन्याची बाळं आहेत, लहान बाळं आहेत, तर ते देखील खूप रडत असतात किंवा ते दूध पित नाही किंवा काही खात नाही किंवा रात्रीचे उठून देखील ते रडत असतात, त्यांना नजर लागलेली असते. तर त्यांना काय करायचं आहे की या दिवशी तुम्ही संध्याकाळी त्यांची देखील नजर काढायची आहे, त्यांच्यावरून एक वस्तू उतरून टाकायची आहे. म्हणजे आपलं मीठ, खडे मीठ आणि फक्त मोहरी घ्यायची आहे आणि ती आपली लहान बाळं असतील पाच सहा महिन्याची तर त्यांना देखील तुम्हाला बसवायचं आहे आणि मग त्यांची नजर काढायची आहे. म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा तुम्हाला ही खडे मीठ आणि पिवळी मोहरी असते तर ही उतरून टाकायची आहे. आणि जर समजा तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये तुम्ही हे टाकू शकता किंवा मग तुम्हाला काय करायचं आहे की गॅसवरतीच एखादं प्लेट घ्यायची आहे आणि तिच्यामध्ये हे सर्व टाकायचं आहे आणि ते पेटवून द्यायचं आहे. तर हे झालं लहान बाळांचं. तर त्याचप्रमाणे जी तुमची मोठी मुलं असतील म्हणजे तुमची पाच वर्षापासून एकोणीस वर्षापर्यंतची मुलं असतील तर त्यांच्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी पाच वाजता करायचा आहे. तर ह्या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहेत की लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या, कडक अशा सुकलेल्या देठासहित आपल्याला लाल मिरच्या ह्या सात घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला थोडेसं खडे मीठ घ्यायचं आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, काळे तीळ आहेत तर ते थोडेसे आपल्याला घ्यायचे आहेत आणि थोडीशी तुरटीचा तुकडा असेल तर तो देखील तुम्हाला घ्यायचा आहे. आणि हे सर्व साहित्य घेतल्यानंतर मग हे, हे तुम्हाला एखाद्या पेपरावरती घ्यायचं आहे आणि मग मुलांना तुम्हाला दक्षिण साईडला बसवायचं आहे आणि त्यांचं तोंड हे उत्तरेकडे झालं पाहिजे अशा अशा वेळेस तुम्हाला बसवायचं आहे. आणि असे नंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की ते सर्व साहित्य तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मग मुलं किंवा मुलगा तुमची बसलेली असतील तर मग तुम्हाला त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला हे सात वेळा उतरून घ्यायचं आहे. म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने तुम्हाला हे उतरून घ्यायचं आहे. आणि हे उतरून घेत असताना तुम्हाला मनामध्ये असं म्हणायचं आहे की मुलांची इडापिडा दूर होऊ दे, जे काही दोष आहेत, संकट आहेत, अडचणी, समस्या आहेत तर त्या दूर होऊ दे असं तुम्हाला मनामध्ये म्हणायचं आहे. तुम्हाला असा प्रश्न पडेल की तुमची जर दोन मुलं आहेत तर हा एकच साहित्य आपण घेतलेलं आहे तर त्या दोन्ही मुलांच्या वरून उतरून घेतलं तर चालेल का? तर तसं चालायचं नाही, कारण दोन्ही मुलांना तुम्हाला सेपरेट साहित्य घ्यायचं आहे. प्रत्येक मुलासाठी तुम्हाला सेपरेट साहित्य घेऊनच हा उतारा तुम्हाला करायचा आहे. हे सर्व करत असताना प्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दोन भीमसेन कापूरच्या वड्या ह्या टाकायच्या आहेत, कारण यामुळे देखील घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती दूर होण्यास मदत होते.
घरातील जे काही दोष, अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या देखील दूर होण्यास मदत होते. म्हणून आपण आपल्या कधीही तुम्हाला दिवा लावायचा असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन भीमसेन कापूरच्या वड्या ह्या अवश्य टाकायच्या आहेत. कारण पहा, यामुळे आपल्या घरात एकदम प्रसन्नता वाटत असते, घर अगदी प्रसन्न होऊन जाते, घरात कधीही वादविवाद होत नाही, भांडणं देखील होत नाही. तर अशा प्रकारे आपल्या दिव्यामध्ये दोन भीमसेन कापूरच्या वड्या ह्या टाकायच्या आहेत. तर पहा, आता आपण जे साहित्य मुलांच्यावरून उतरून घेतलेलं आहे तर मग ते काय करायचं आहे की जो पेपर आपण घेतलेला आहे तर तो बाहेर न्यायचा आहे आणि मग आपण त्याच्यामध्ये दोन भीमसेन कापूरच्या वड्या टाकायच्या आहेत आणि ते आपण पेटून द्यायचं आहे. ते मिरच्या आहेत त्या पूर्णपणे पेटल्या पाहिजेत अशा पद्धतीने तुम्हाला ते जाळायचं आहे. म्हणजे यामुळे काय होईल की जी मुलांची नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत तर ते पूर्ण त्याच्यामध्ये जळून जातील. किंवा तुमच्याकडे जर चूल असेल, मातीची चूल असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की चूल पेटवायची आहे आणि त्या चुलीमध्ये देखील तुम्हाला हे सर्व साहित्य टाकून द्यायचं आहे. त्या मिरच्या आहेत तर त्या पूर्णपणे अशा जळून जातील अशा पद्धतीने तुम्हाला जाळ पेटवायचा आहे आणि ते पेटून द्यायचं आहे. किंवा तुम्ही गॅसवर देखील एखादी प्लेट ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य टाकायचं आहे आणि पण ते आपल्याला पेटूनच द्यायचं आहे. ते इकडे तिकडे कुठे फेकून द्यायचं नाही, तर ते आपल्याला पेटूनच द्यायचं आहे. यामुळे जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही मुलांचे दोष आहेत त्या पूर्ण त्याच्यामध्ये जळून जातील. आणि मग जी राख उरलेली असते तर मग ती आपले जी मुलं असतील, एक दोन तुमची मुलं असतील तर त्यांच्या कपाळाला ती राख आहे तिचा टिळा तुम्हाला लावायचा आहे आणि मग त्यांना एक ग्लासमध्ये पाणी द्यायचं आहे आणि मग त्यांना गुळणा करायला सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर आवर्जून तुम्ही या करीतीने बघा हा उपाय करून पहा, तुमच्या ज्या मुलांच्या समस्या, अडचणी, जे काही दोष आहेत तर ते दूर होण्यास मदतही होणारच. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.